अतिरिक्त वाढलेला पोटाचा घेर कमी करण्यासाठी अगदी साधा सोपा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बेली फॅट म्हणजेच पोटाचा घेर हा सहजतेने घरच्या घरी कसा कमी करावा. कुठलाही साईड इफेक्ट न होता सहजतेने जर आपल्याला पोटाचा घेर कमी करायचा असेल, पोटाची अतिरिक्त वाढलेली चरबी ही शरीरातून निघून जावी, फुगलेले पोट हे कमी व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अत्यंत साधा सहजतेने घरच्या घरी करता येणारा असा उपाय आज घेऊन आले आहे, ज्यामुळे पोटाचा वाढलेला अतिरिक्त घेर सहजतेने कमी होतो आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय व हे आपल्याला समजणार देखील नाही. इतके सहजतेने आपले वाढलेले अतिरिक्त पोट कमी होणार आहे. परंतु हो, मी बऱ्याच व्हिडिओत असे सांगत असते की प्रथम आपण वजन चेक करून घ्या किंवा पोटाचा घेर चेक करून घ्या, नंतर उपाय चालू करा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. परंतु यासाठी ते देखील काही करू नका, कारण हा उपाय जर तुम्ही चालू केला ना तर दहा ते बारा दिवसातच आजूबाजूचे जे लोक आहेत हे स्वतःहून तुम्हाला विचारतील की तुम्ही काय करत आहात ज्यामुळे आपले पोट कमी झाले, पोटाचा अतिरिक्त घेर अगदी सहजतेने कमी झालाय तुमचा, अगदी स्लिम ट्रिम दिसतायत, असे आपल्याला चार लोक विचारल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर आता यासाठी आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. येथे मी मोठा ग्लास घेतला आहे म्हणून मी अर्धा ग्लास घेतला आहे. आणि येथे मी एक तमालपत्र घेतले आहे म्हणजेच तेजपान. यासाठी आपल्याला फक्त एक तमालपत्र घेऊन यामध्ये नॉर्मल थंड पाण्यात हे तोडून तोडून याप्रमाणे टाकायचे आहे. हे आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे आणि याची जी दांडी आहे ना ही काढून टाकून द्या व हे असेच रात्रभर झाकून ठेवून द्यायचे आहे. आणि व दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे पाणी आहे ना हे एका पात्रामध्ये टाकून छान मंद आचेवर उकळवून घ्यायचे आहे. आणि हो, यामुळे पोटाचा घेर तर कमी होणारच आहे, परंतु पचन व्यवस्थित होते, डायबिटीज कंट्रोलमध्ये येण्यास देखील यामुळे मदत होते व आपले हार्ट देखील यामुळे मजबूत होऊन अटॅकचा धोका टळतो. तसेच स्त्रियांना पिरियड्समध्ये देखील जर कुठला त्रास होत असेल तर या त्रासापासून बचाव करण्यासाठी देखील तेजपान खूप महत्त्वपूर्ण ठरते व कुठल्याही प्रकारची ॲलर्जी जर असेल तर ही ॲलर्जी देखील यामुळे कमी होते. याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले आहे.
तर तयार झालेले मिश्रण गरम गरम असताना गाळून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे हे तयार करून गरम गरम असताना ज्या महिलांना, ज्या पुरुषांना आपले पोट कमी करायचे आहे अशा पुरुषांनी, महिलांनी सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय गरम गरम असताना उकडे बसून, म्हणजेच ज्याप्रमाणे येथे मी पिक्चरमध्ये दाखवले आहे याप्रमाणे बसून घोट घोट करून हळूहळू हे पाणी गरम गरम असताना पिऊन घ्यायचे आहे. असे न चुकता कंटिन्यू आपल्याला एकवीस दिवस करायचे आहे व एकवीस दिवसात एकही दिवस गॅप पडता कामा नये. असे जर आपण केले ना तर आठ ते दहा दिवसातच आपल्याला फायदा जाणवेल. परंतु एकवीस दिवस कंटिन्यू केल्याने पोटाचा अतिरिक्त वाढलेला घेर जो आहे तो पूर्णपणे कमी होऊन पोट अगदी सुंदर होते व शरीर हलके वाटून पोट नरम होते. आणि जर हा उपाय चालू असताना एखादा दिवस आपण गॅप केला तर त्या दिवसापासून पुन्हा आपल्याला एकवीस दिवस पुन्हा हा उपाय करावा लागेल. म्हणजेच एकही दिवस वाया न घालवता कंटिन्यू जर तुम्ही एकवीस दिवस याचा वापर केला तर आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो. आणि हा उपाय करताना सकाळी सकाळी उपाशी पोटीच करावा व गरम गरम असतानाच हे प्यावे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्याबरोबरच दुसऱ्यांचे देखील आरोग्य जपा. धन्यवाद.